आणि विकास रेषो पाटील डुंगी पडेल याच्यावर वेळेस समालोचना करता दोन बसले गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या महिलातल्या गाड्या मग सत्याऐंशी सुटला आणि सत्याऐंशी पडतोय सत्याऐंशी मध्ये लढत पलीकडा मथुरे आलीकडा राजे मधी बावडे दोघात लढत सुंदर अशी गाडी पडते ज्या बैलाने मुंबई बाजली घाट गाजवला असा राहुलबाई पाटील आदवली कल्याण करायचा मथुर बघा प्रेक्षक बघा गर्दी बघा ना भूतो ना भविष्याचा हिंद केसरी पेडगावकरांचा मदा बघा माणसांची गर्दी गाड्या सोडाय गेले ओ मतन पळणार मागा ते शिवलाय मतन पळणार बघा माणसं बघा आणि महाराष्ट्रामध्ये जे बैलगाडी क्षेत्र आता सुरू आहे या बैलगाडी क्षेत्राला अनेक वर्ष बंदी होती बंदीचा काळ प्रत्येक जणांनी आठवा बंदीच्या काळानंतरनं हे बैलगाडी क्षेत्र सुरू झालं बैलगाडी क्षेत्र सुरू झालं ना बैलगाडी क्षेत्राला ला ला वळण लागलं नव्हतं ते वळण कुठेतरी लावण्यासाठी जागतिक विजेते पैलवान विला देशमुख